नमस्कार, राजापूरचा पप्प्या आणि आज आम्ही चिकन आणायला जात होतो. गौरीचा सण आहे आणि आमच्याकडे चिकन बनवतात.
हे यांना विचारू पिशवी आहे काय?
तर म्हणजे श्रावण संपतो आमचा ऑलमोस्ट.
पिशवी आहे का विचारायची का?
आणि इथे एवढा मोठा पाऊस आलाय.
पिशवी आहे का विचार.
पिशवी वगैरे नाही, प्लास्टिक आहे पिशवी
पिशवी आहे काय? पिशवी आहे पिशवी. मोबाईलला
नाही.
बघा ना जरा. तीन एका
हा नाही, स्टेशनला चाललोय.
नाही स्टेशनला. गेट.
आणि आमचे घुमे बुवा भेटलेले, रिक्षातून एक पिशवी दिली आम्ही मोबाईल ठेवायला.
तुझा कुठे आहे? तुझा टाक, तुझा टाक, तुझा टाक, तुझा टाक.
आणि आता आम्ही मोबाईल ठेवणार नाही, एकच आणलाय मी
तू दोन दोन मोबाईल आणले. आयफोन हा बघ आपला आपला डंपर ए पाऊस आला.
ऑटो. आणि जांभळीच्या इथे आम्ही थांबलोय, मोठा पाऊस आला.
बाजूला.
अरे झाडामुळे भिजते, आता बाहेर जाऊया, कमी झाला पाऊस.
हा बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. जाऊया मला गाडी चालू करूया.
हा
हा कोण रे विद्या?
हा,
उडायचा
उडू नको, उडू नको. आणि आम्ही ते दोरी आमची आज खाली असते. तर आम्ही
आहे
काय म्हणतात समजलं बिमजलं. आमच्या मामाच्या गावी. हे थांब, इथे करते साईडला घे. हे बघ इथे, हे बघ इथे, हे इथे लाईन लागले.
लाव पुढे लाव, सावलीत लाव.
हे बघ इथे चिकन. हो वारिसानो, तुम्ही ब्लॉग मध्ये येता आमच्या. हा हा बंटी वारिसा इकडे कुठे फिरताय काय माहिती.
कोंबडी गेला, कोंबडी घ्यायला गेलेला सर.
कुठे गेलेला? कोंबडी आपल्याकडे कोंबडा नाही.
कुठे गेलेला?
इकडे झालो चिकन घ्यायला. घेते तोपर्यंत मी आता मामाकडे जाऊन येते. इथे जवळच आहे केळवलीमध्ये. आता मी आलोय माझ्या मामाच्या घरी आणि पाय वगैरे पडले, प्रसादी घेतल्या इकडे आणि परत जाणार आहे मी लगेच. का बोलतो या?
काय नाही.
बोल का तुम्ही,
विहानला एक अडचण आहे, ती जरा दूर कर.
काय करायचंय?
बोल
कोणती अडचण आहे तुला?
बोल ना ते. अरे हा बोलतोय.
आरती मधलं
हा बोल बोल.
काय
धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झालीच्या पुढे गायचं.
झालीच्या पुढे काय त्याचं कव्हर करतो. अरे बोल.
काय
तो ब्लॉग मध्ये येईल मी. हा माझा भाऊ आहे.
काय बोलतोय?
आपण नाही थांबा जमत नसते काय झालं
दिसतोय ना?
हायवेच्या त्या साईडला.
राजापूरच्या इकडे
पुढे नाही, हातोल्यावरून हातोल्यावरून जो रोड वरती जातो ना.
हातोल्यावरून लेफ्ट साईडला खाली जातो तो कॉलेजच्या इकडून जातो तो.
हा.
आपचं दिलं वाटतं कालचं. मी तर नाही सरांना विचारा. सुपर ऍडमिनचं लॉगिन सरांच्या इथेच आहे. किंवा कृष्णाला, हा, किंवा कृष्णाला एकदा विचार, काय अभ्यास केलं करून घेतले का सरांनी.
बाय the way, आता आम्ही घरी पोहोचलोय. चिकन घेऊन आलेला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा, शेअर करा.
ब्रो.
बसायचा.